आपल्या पुण्यात चांगले शाकाहारी रेस्टॉरंट्स कमीच आहेत, नाही का? पण आता no worries, presenting Puneri village. आपल्या पुण्यातल्या स्वामीनारायण मंदिरासमोरच. इथे तुम्हाला मिळेल शांत आणि प्रशस्त जागा, जेवणाची चव ती तर एकदम भारी. काय मग, आजच या रेस्टॉरंटला भेट देताय ना?
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. शेअर बाजाराचा आढावा. निफ्टी 24,850च्या आसपास बंद झालाय. सेन्सेक्स 213 अंकांनी घसरलाय. लवकरात लवकर नाट्यगृह यवतमाळकरांच्या सेवेत दाखल करा. पालकमंत्री संजय राठोड यांच्याकडून यवतमाळच्या नाट्यगृहांची पाहणी. यवतमाळ जिल्ह्यात नव्याने होणाऱ्या 2300 सेतू केंद्रांसाठी अर्ज मुदतवाढीची मागणी. आणि जालन्यातील अतिवृष्टी अनुदान वाटप घोटाळ्याप्रकरणी 10 अधिकाऱ्यांना नोटिसा. तहसीलदार आणि नायब तहसीलदारांकडून मागवला खुलासा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मध्यपूर्वेतील तणावाच्या पार्श्वभूमीवर 17 जून रोजी झालेल्या अस्थिर सत्रात भारतीय शेअर बाजार निर्देशांकांनी मागील सत्रातील काही तेजी कमी करून घसरण नोंदवली आहे. बंद होताना सेन्सेक्स 212.85 अंकांनी किंवा 0.26% घसरून 81,583.30 वर आणि निफ्टी 93.10 अंकांनी किंवा 0.37% घसरून 24,853.40 वर बंद झालाय. बीएसई मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांकांमध्ये 0.5% घसरण झाल्याने व्यापक निर्देशांकाने मुख्य निर्देशांकापेक्षा कमी कामगिरी केली आहे. यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी नगर परिषदेच्या वतीनं बांधण्यात येत असलेल्या नाट्यगृहाची आज पाहणी केली. नाट्यगृह तातडीने सुरू करण्यासाठी ज्या गोष्टी लगेच करणे आवश्यक आहे त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देऊ. लवकरात लवकर नाट्यगृह यवतमाळकरांच्या सेवेत दाखल करा, अशा सूचना त्यांनी यावेळी केल्यात. नाट्यगृहाच्या अद्ययावतीकरणासाठी अनेक कामे करणे आवश्यक असल्याचं यावेळी पाहणीत पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आलंय. यवतमाळ जिल्ह्यात नव्याने निर्माण होणाऱ्या गाव तिथे सेतू केंद्र मोहिमेअंतर्गत 2300 सेतू केंद्रांसाठी अर्ज सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्यात यावी या मागणीसाठी मनसेच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आहे. यावर सकारात्मक प्रतिसाद देत जिल्हाधिकाऱ्यांनी 2 दिवस मुदतवाढ करण्याची घोषणा केली आहे. यावेळी मनसेच्या शिष्टमंडळासोबत जिल्ह्यातील अर्ज करण्यासाठी आलेले अनेक बेरोजगार सुद्धा उपस्थित होते. जालन्यातील अतिवृष्टी अनुदान वाटप घोटाळ्याप्रकरणी 10 अधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्यात. यासाठी 5 तहसीलदार आणि 5 नायब तहसीलदारांकडून खुलासा मागवण्यात आलाय. यातील 2 अधिकाऱ्यांनी प्रशासनाकडे खुलासे सादर केलेत. उर्वरित अधिकाऱ्यांच्या खुलाशानंतर प्रशासनाकडून पुढील कारवाई केली जाणार आहे. जालन्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळा उघड झाल्यानंतर 89 कर्मचारी प्राथमिक चौकशीत दोषी आढळलेत. यानंतर प्रशासनाकडून 10 तलाट्यांचं निलंबन करण्यात आलंय.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्यायाधीश रजेवर असल्याने सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी येत्या 24 जून रोजी होणार असल्याची माहिती मयत सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. यावेळी त्यांनी आरोपीस कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी केली आहे. आरोपीला फाशीची शिक्षा झाली पाहिजे हीच आमची ठाम मागणी आहे असे भावनिक उद्गार त्यांनी काढलेत. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीवरून पुन्हा एकदा हद्दवाढ विरोधी कृती समिती आक्रमक झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील काही नेत्यांनी हद्दवाढ करण्यासाठी सकारात्मक भूमिका घेतली आहे. कोल्हापूर शहराजवळच्या प्रस्तावित 20 गावांनी कडकडीत बंद पाळून हद्दवाढीला तीव्र विरोध दर्शवलाय. अत्यावश्यक सेवा वगळता गावातील व्यवहार बंद ठेवून गावकऱ्यांनी गड्या आपला गावच बरा अशी भूमिका घेतली आहे. यावेळी सरकारने कोल्हापूरच्या हद्दवाढीचा घाट घालू नये, जर हद्दवाढीचा निर्णय घेतल्यास आगामी जिल्हा परिषद महापालिका निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय.
शहराच्या हद्दवाढीचा घाट घातलेला आहे आणि आम्ही ग्रामीण जनता त्याला ताकदीने विरोध करतोय. विरोध करण्याची कारणच अशी आहेत की शहरापेक्षा निश्चित ग्रामीण भाग उजवा आहे. शहरामध्ये आज रस्त्यांची दुरुस्त आहे, कचऱ्याचा गंभीर प्रश्न आहे, पाणी व्यवस्थापनाचा किंवा पाणी वितरणाचा प्रश्न गंभीर आहे. अशा बाबी असताना या ठिकाणी हद्दवाढ का करतायत? अजून शहरी लोकांना सुविधा पूर्णपणे देऊ शकत नाहीत, उपनगरांची दुरावस्था आहे. असं असताना आमची गावं घेऊन अजून ताण का पाडतायत? या ठिकाणी माधुरी मिसाळ मॅडम सहपालकमंत्री कोल्हापूरच्या यांनीही परवा सांगितलं की पुण्यासारख्या ठिकाणी हद्दवाढ केल्यानंतर जे हद्दवाढीत गावाला त्यांना अजून आम्ही सुविधा देण्यास सक्षम नाही. मग पुण्यासारखी अ वर्ग महानगरपालिका जर सुविधा देत नसेल, ती कमी पडत असेल तर कोल्हापूर महानगरपालिका ड वर्गात आहे, काय सुविधा देणार? त्यामुळे या ठिकाणी येणार हा आमचा ग्रामीण जनतेचा, आम्ही आमच्याकडे विविध फंड आहेत, आमच्याकडे ग्रामपंचायत फंड आहे, आमच्याकडे नागरिक सुविधा, जनसुविधा, जल जीवन मिशन असेल, राष्ट्रीय पेयजल योजना असेल किंवा 25 15 30 54 50 54 अशा आमदार फंड, खासदार फंड किंवा पंचायत समिती सदस्यांचा फंड असे विविध फंडातून प्रचंड विकास कामं या माध्यमातून या ठिकाणी होत असतात. बहुवर्ग तीर्थक्षेत्र योजना आहे. आणि मग असं असताना आम्ही त्यांच्यापेक्षा स्वयंपूर्ण असताना, त्यांच्यापेक्षा आम्ही अपडेट असताना मग आम्हाला समोरच्या गर्दीत का ओढून घेत आहे?
बेरुडी येथील रहिवासी सतीश लोखंडे यांनी कन्नड उपविभागीय कार्यालयात अर्धनग्न होऊन आंदोलन केल्याने एकच खळबळ उडाली आहे. विविध प्रकारची प्रमाणपत्रे वेळेच्या आत न मिळाल्याने त्रस्त होऊन त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललंय. सतीश लोखंडे यांनी अनेक वेळा जात उत्पन्न रहिवासी अशा विविध प्रमाणपत्रांसाठी अर्ज केले होते. मात्र वारंवार कार्यालयाच्या चकरा मारूनही प्रमाणपत्र वेळेवर मिळत नाहीत. प्रशासनाकडून टाळाटाळ होत असल्याचं अखेर त्यांनी अर्धनग्न होऊन कार्यालयातच आंदोलन केल्यामुळे प्रशासनाच्या कार्यप्रणालीचा आळशी चेहरा पुन्हा चव्हाट्यावर आल्याचे चित्र पाहावयास मिळालं.
आज मी सतीश देवेंद्र लोखंडे उपविभागीय अधिकारी कार्यालय कन्नड येथे आलो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की इथले जे अधिकारी पानट साहेब यांनी कुठल्याही प्रकारचं जनतेच्या, सामान्य जनतेच्या त्यांना काही सोय सुधक नाही. 2-2 वर्ष झाले, 3-3 वर्ष झाले तरी या ठिकाणी फाईल तशीच पेंडिंग राहते. या साहेबांना विचारायला आलो होतो, म्हणता माझ्याकडे ती जबाबदारी नाही, तुम्ही साहेबांना विचारा. साहेबांना विचारलं तर साहेब स्वतः मला फोनवर म्हणाले की 4 दिवसाच्या वरती इथं फाईल आम्ही कुठेच ठेवू शकत नाही. आणि हे अधिकारी अशी इथं का बरं करतात? मी सतीश देवेंद्र लोखंडे या उपविभागीय अधिकारी कार्यालयाचा तीव्र निषेध करतो, ज्यांनी सामान्य जनतेचा आणि सामान्य नागरिकाचा अतोनात छळ लावलेला आहे आणि हे अधिकारी इथले जबाबदार आहेत, यांच्यावर त्वरित कायदेशीर कडक कारवाई व्हावी अशी माझी मागणी आहे. आता इथले अधिकारी इथून मी त्यांना जसं म्हणालो तसं ते अधिकारी इथून पळून गेले. आम्ही सामान्य जनतेने इथं यायचं आणि कामच करून घ्यायचे नाही का? एक निराधार महिला, एक विधवा महिलेचं घरकुलाची फाईल येऊन 3 महिने झाले, त्या महिलेने 6 महिन्यापूर्वी अर्ज केलेला आहे. त्या महिलेच्या सख्या बहिणीची 1952चा पुरावा जोडलेला आहे, तरी देखील येथील अधिकाऱ्यांनी ती फाईल रिजेक्ट केली. एका मुलीचं, एका SC समाजाच्या मुलीचं उच्च शिक्षणासाठी सख्या बहिणीची कास्ट व्हॅलिडिटी जोडली, तिच्या वडिलाची निरक्षर असल्याचं शपथपत्र जोडलं, तरी देखील येथील अधिकारी कामं करत नाहीत. इथं आलं तर यांना विचारायचं तर हे म्हणतात की आम्हाला विचारू नका, दुसऱ्या कोणाला विचारा. मी अशा अधिकाऱ्यांचा तीव्र निषेध करतो आणि राज्य शासनाला माझी कळकळीची विनंती की अशा अधिकाऱ्यांवर त्वरित कायदेशीर आणि तीव्र कारवाई झाली.
रायगड जिल्ह्यातील नागोठणे शहराजवळ असणाऱ्या आंबा नदीवरील शिवकालीन वरवटणे पुलाला 445 वर्षे पूर्ण झाली आहेत. हा पूल पूर्णपणे दगडाने बांधलेला असून हा पूल कधीही कोसळण्याची भीती इथल्या स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली आहे. कालपासून रायगडमध्ये कोसळत असलेल्या मुसळधार पावसामुळे हा पूल सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पोलिसांकडून रहदारीसाठी बंद ठेवण्यात आला होता. मात्र पावसाने उघडीप घेतल्याने पुन्हा हा पूल आज वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे.
या पुलाच्या दोन्ही बाजूला म्हणजे डाव्या आणि उजव्या बाजूला एवढी जागा आहे की नव्याने ब्रिज तयार होईल. वास्तविक पाहता शासनाने अंत पाहू नये, कारण का अनेक वेळा हे पत्र आम्ही शासनाकडे पूर्तता केले, पाठवलेले आहेत, परंतु आज तगायत शासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. शासनाने लवकरात लवकर याची दखल घ्यावी, कारण का खेडोपाडी आदिवासी वाड्या आहेत, त्याजवळ 40-45 आदिवासी वाड्या याच ब्रिजवरून लोक ती जात असतात. त्यांचं दळणवळणाचा भाग हाच बाजारपेठ नागोठणेच येतो. रिलायन्स सारखा कारखाना या ठिकाणी आलेला आहे. पूर्वीचा IPCL, आताचा रिलायन्स. आता मला असं वाटतं 5,000 कोटीचा या ठिकाणी प्रोजेक्ट आलेला आहे नव्याने, याचा काम सुरुवात झालेली आहे. या भावी येणाऱ्या कालामध्ये याच ब्रिजवरून जाण्या येण्याचा मार्ग असल्यामुळं शासनाने लवकरात लवकर हा ब्रिज करावा अशी आमची मागणी आहे.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
Speed, थ्रिल, जोश या साऱ्यांचा थरार म्हणजे सुपर क्रॉस रेसिंग. आणि याच सुपर क्रॉस रेसिंगचे सुपर हिरो ईशान लोखंडे लवकरच येत आहेत आपल्या भेटीला न्यूज अनकटच्या क्रीडा विश्वमध्ये.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. प्रेमाचे प्रतीक असलेला सारस पक्षी संपूर्ण राज्यात गोंदिया जिल्ह्यात आढळतो, ज्याच्या संवर्धनामुळे त्यांची संख्या वाढत होती. परंतु गेल्या 3-4 वर्षात ही संख्या अचानक कमी होत असल्याचं दिसून आलं. परंतु गोंदिया वन विभागाच्या संवर्धनामुळे जिल्ह्यातील विविध ठिकाणी 36 सारस पक्षी आढळले. 2025च्या सारस गणनेत 13 पक्ष्यांची वाढ झाली आहे. यावर्षी सारस पक्षी जनगणनेमध्ये 36 पक्षी आढळल्याने पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होते. काल दिवसभरात 10 ते 12 फुटांनी पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. आज सकाळी 10 वाजता कसबा बावड्यातील राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 26 फुटावर पोहोचली आहे. तर जिल्ह्यातील 18 बंधारे पाण्याखाली गेल्याने या बंधाऱ्यावरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. बीडच्या शिरूर कासार तालुक्यातील राक्षस भवन तांबा येथे शेतीच्या वादातून थरारक प्रकार घडलाय. एका महिलेला ट्रॅक्टरने उडवल्याचा आणि त्यानंतर बेल्टने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून संबंधित व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. या घटनेत सीमा खोले यांना जोरदार धडक बसल्याने त्या गंभीर जखमी झाल्यात. त्यांच्यावर सध्या बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी दीपक खोले, नानासाहेब तांबे आणि रामेश्वर अवसरमल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.